Hello guys, good morning. कसे आहात? होप मजेतच असाल. तर आजचं जे रुटीन आहे ते मी मॉर्निंगला माझं रुटीन कसं असतं, म्हणजे माझ्या मुलांचं रुटीन कसं असतं, मी शाळेत जाताना त्यांची काय काय तयारी करते, ते कसं काय काय म्हणजे सकाळी त्रास देतात, काय काय करतात, तर ह्याबद्दल आजचा व्लॉग आहे. आणि खूप दिवसापासून म्हणजे हा व्लॉग टाकायचा होता पण जमला नाही. पण आज तुम्हाला पाहायला भेटेल की मी सकाळ सकाळी उठून त्यांची तयारी कशी करते, ते मुलं पण माझे कसे तयार होतात आणि कोण कसं त्रास देते हे नक्कीच तुम्हाला पाहायला आवडेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन जावं सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील आणि तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. तर चला शेवटपर्यंत ब्लॉग पहा.
ए आरुष, उठ की. अवनी, अवनी, उठ. आरुष, ए आरुष, उठ, चल रे, उशीर होतो. आरुष उठ लगेच, चल उठ उठ. अवनी, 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 हे बाळा, अवनी, शाळेत जायचं. अवनी, ओय, लय झोप आली रे तुम्हाला आज. अरे उठ की, उशीर होतो शाळेला परत. अवनी,
अवनी,
हम्म, घे. हम्म, गप.
शाळेला जायचे ना का? आरुष,
हम्म? रोज जाती ना, रोज जाते की तू नीट शाळेत? आज काय झालं? राग आलाय का? हम्म, जाऊ जाऊ.
चल.
कोणाचा राग आलाय तुम्हाला? रात्री म्हणली ना गुड मॉर्निंग म्हणते उठून. गुड मॉर्निंग बोल.
तुम्ही ओरडून का उठवलं तिला? उठते ती.
कान बधीर केलं की मला उठवलं. उठ.
तो उठतोय का? हा, ती उठती बरोबर.
उठ रे.
चल ग, चल आपण आंघोळ करू रोज. करायची आंघोळ?
हम्म.
झंबू घालायचे ना आज? चल, उशीर होतो.
हम्म.
तर गाईज अवनीला तर मी आंघोळ घातली आहे आणि खरं तर ती रोज खरंच रडत नाही, म्हणजे ती आज तिची बिलकुल इच्छा नव्हती जायची आणि त्यामुळे रडत होती. पण एवढं आता वर्ष होईल पण अवनी खरंच मला बिलकुल असं सकाळचं शाळेत जाताना तर त्रास नाही देत, पण आज तिला काय माहिती बिलकुल इच्छा नव्हती वाटत, त्यामुळे रडत होती ती. तर तिला मी आंघोळ घालून अशी तयार केली आणि ह्यांना पण उठवलं, म्हणलं ह्यांना थोडीशी मला मदत करा आणि ह्यांना मी रोज उठवत असते की मला मदत करायला, लेट झालं नाही पाहिजे त्यामुळे. तर अवनीची तर आंघोळ झाली, आता आरुषला आंघोळीची तयारी, आंघोळ घालणार मी त्याला. आणि अवनी बघा कशी शांत बसली, आंघोळ झाली की ती झोपेत असती. आणि हा आमचा आरुष रोज दात घासण्याबाबतीत रोज मला त्रास देतो, तर मी त्याचे रोज असे दात घासते, कारण की तो हाताने घासायला पण खूप चिडचिड चिडचिड करतो, त्यामुळे मीच त्याचा ब्रश केला.
ई करी दाताला दात लाव.
तर रोजचाच हा लेडीजला पडणारा प्रश्न म्हणजे रोज काय टिफिनला करायचं. तर मी कधी कधी असं शिरा वगैरे देत असते बनवून, कधी पोहे तर कधी चपाती भाजी असते. तर आज मी त्यांच्यासाठी शिरा बनवते आणि शिरा पण पौष्टिक असतो शरीराला, तर त्यासाठी मी शिऱ्याची तयारी केली आणि ह्यांना आरुष अवनीला कपडे घालायला सांगितले. तर आरुषला ह्यांनी तयार केले आणि आरुष स्वतःचे सॉक्स त्याला आम्ही सांगतो की तू तुझं घालत जा, कारण की त्याने पण तो त्याला हळूहळू शिक शिकू शकतो तो. आणि अवनी अजून पण आवरले, पण अजून पण ती झोपेतच आहे आणि ती रोज झोपेत असते. तर ती बघू शकतो तुम्ही कशी झोपली, ती रोज अशी तयार होती आणि रोज अशी पडते. तर मी तिचे केस असे विचरून घेतले आणि तरीसुद्धा तुम्ही बघू शकता ती एवढी म्हणजे ती छोटीशी आहे पण तिनं अशी शांत बसती आणि जाते आपली गपचूप शाळेमध्ये. तर शाळेत जाऊन झोपती का काय करते काय माहिती.
मला वाटतं ती जाऊन झोपती शाळेमध्ये.
तर रात्रीचं मी यांना खूप ओरडत असते दोघांना पण. आरुष तरी थोडंसं लवकर झोपतो, पण अवनी काय झोपण्याबाबतीत ऐकत नाही आमची, खूप लेट झोपती. तर मी तिचे असे शंभू दोन घातले आणि तिची अशीच सवय, ती काय करते म्हणजे दुपारचं झोप झोप म्हणते मी तिला जेवण झालं की, पण दुपारचं सुद्धा ती झोपत नाही, तर संध्याकाळचं झोपते ती. आणि आता मी त्यांच्या टिफिनची तयारी करून घेते, म्हणजे टिफिन वगैरे भरून ठेवते. शिरा तर झाला आहे आता आणि आपल्याला आता त्यांचा टिफिन भरायचा आहे. आता अवनी आरुषची ऑलमोस्ट तयारी झाली आहे आणि मला आता त्यांचं टिफिन वगैरे भरायचं राहिलं आहे फक्त. तर अवनीला असं तयार करावं लागतं, तिला I card वगैरे <laughs> पासून सगळंच घालाय, काहीच विसरलं नाही पाहिजे, नाही तर मॅडम ओरडते त्यांची. तर बघू शकता अजून पण ती कशी झोप येते. तर मी तिला I card वगैरे घालून घेतलं आहे आणि आरुष पण तयार झाला आहे आमचा. तर यांचे टिफिन तर भरायचा राहिला होता आणि ह्यांच्या टिफिनसोबत आमचा नाश्तासुद्धा होणार आहे, त्यामुळे मी जास्त शिरा केला आहे. तर मी यांना असं गरम गरम दोघांना पण शिरा भरून दिला टिफिनमध्ये. तर शिऱ्याचा वास पण खूप छान सुगंध येत होता. तर मी अशा पद्धतीने दोघांना गरम गरम भरले. आणि ॲक्च्युली कसं होतं, लहान मुलांना आवरता आवरता म्हणजे एक तास कसा निघून जातो ना ते समजत नाही. त्यांच्या आंघोळीपासून टिफिन बनवण्यापासून म्हणजे एक दीड तास तर असाच जातो सगळं करायचं म्हटलं तर. त्यामुळे मी ह्यांना उठवते आणि हे पण मला खूप मदत करतात त्या बाबतीत रोज.
तर आता आमच्या आरुचं पण आवरून झालेलं आहे, पण ह्याच्या तोंडाकडे बघून वाटत नाही की ह्याची पण झोप झाली आहे म्हणून. तर रात्रभर झोपा असं म्हणून म्हणून थकतो. सकाळ सकाळ उठून दीक्षाला खूप काय करायला लागतं. उठले की म्हणजे तिचं आवरणं राहिलं साईडला, पोरांचंच आवरत बसते ती. उठल्यापासून तिच्या मागं असतं, उठा रे उठा रे. उठले की आंघोळीला जावं, त्यांचे दात घासा, त्यांचा टिफिन बनवा, त्यांचे कपडे घाला. आणि आमची एवढी आवनी डेंजर आहे की तिला मम्मीनेच आवरलं पाहिजे, माझ्याकडनं आवरून ती घेत नाही. तर टिफिन वगैरे आता भरून घेतलं. आता हे बघा, यांच्या झोपाच झाल्या नाहीत मुलांच्या. त्यांना रात्रीचं म्हणजे जागायला खूप आवडतं, मी असं म्हणू शकतो. <laughs> तर चला आता ही नाश्ता चारेल त्यांच्या हातातनं. ही आता नाश्ता चारते त्यांना, थोडंसं खाऊन पण पाठवते दीक्षा त्यांना. तर थोडंसं गरम गरम होतं, पण लेट होत होतं त्यामुळं गडबड करत होते. आम्ही गरम गरमच ती तिला चारत होती. पण नाश्ता वगैरे करून थोडा सगळ्यां म्हणजे दोघांना पण थोडा थोडा नाश्ता करून पाठवून देते स्कूलमध्ये. तर
गाजर तू दाताने घे, दाताने दाताने घे आधी. चाव.
तुला खायचं का?
तुला काय बोला का त्याला? दादा, तू तर दूध
तर फायनली घरात यांनी घर सोडलेले आवरून यांचं. तर आज यांना चालत नेलं, गाडीवर नाही नेलं. तर शेवटी ते शाळेला गेलेच. गेल्यानंतर पण दीक्षा घरचे कामं उरकत असते, कपडे धुवायला टाकते, त्यानंतर फरशी पुसायचं असतं, तिला क्लासला जायचं असतं. ते बाकीचं पण बघू, थोडंसं ॲड केलं आहे तिने. तर गाईज कसा वाटतो व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ही सकाळची ही जी डेली रुटीन आहे आणि उठल्यापासून तिच्या मागं भरपूर सारे कामं असतात, म्हणजे ती कामच करत असते, तिला असा टाईम नसतो फ्री. त्यामुळे मी भरपूर सारी मदत करतो तिला आणि मजाक मजाकमध्ये म्हणत असेल की नाही करत, पण करतो.
तर मी आता नाश्ता करून घेते. घरातलं थोडंफार आवरलं आहे, म्हणजे बेड वगैरे आवरून ठेवलं आहे, त्याचं काही जमलं नाही व्हिडिओ शूट करायला. तर मी आता नाश्ता करून घेते. या नाश्ता करायला. तर जेवण काय रात्रीचं आहे तसंच आहे. मी यांना सकाळी म्हणलेलं भाजी आणा, पण रात्रीचं जेवण असंच होतं, म्हणजे अक्षरशः चपाती पण आहेत, मी हे सुद्धा बघितलं नाही. सा रात्री तरी मी मोजक्याच म्हणजे आमच्या पुरतंच चपात्या करते, पण रात्री मम्मीने वडे दिले होते, मग आम्ही एक एकच चपाती खाल्ली. चपात्या पण अशाच आहेत, भाजी पण अशीच आहे. फक्त आता भात लावलाय, दूध गरम करायला ठेवलंय, आता झाडू वगैरे मारून घेते. तर मी झाडू वगैरे मारून घेते. आणि मुलं नसले की घरात खूप शांतता असते आणि घर स्वच्छ केले की स्वच्छ पण राहतं. आणि अवनी आरुष आले की घरात परत पसारा करायला तयारी चालू करतात. तर मी सकाळ सकाळी फ पहिलं झाडू मारून घेते, आधी चहा पिते, झाडू मारून घेते आणि त्यानंतर मी पूर्ण तयारी करते. आता स्वयंपाकाचं तर टेन्शन नाही आहे, कारण की स्वयंपाक आहे रात्रीचा. आता फक्त घरातलं आवरून घ्यायचं आहे आपल्याला आणि आतलं बेड वगैरे सगळं काही असं मी हळूहळू सगळं आवरून घेते. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त काही बघायला नाही भेटलं, पण मी थोडंसं मॉर्निंग रुटीन तुम्हाला माझं दाखवलं आहे. मी अशी डस्टिंग करते, आठवड्यातनं एकदा दोनदा तरी डस्टिंग करत असते, कारण की धूळ सारखी होत असते. तर बाय बाय गाईज.